आज सर्वत्र देशाचा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्सवात साजरा करण्यात आला. याच आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा भारत देशावर परकीय देशाचे छुपे आक्रमण झाले. यात आजही आपले शूरवीर भारतीय सैन्य जीवाची पर्वा न करता देशाचे संरक्षण करीत आहे. त्यातीलच स्वातंत्र्यानंतर एक भयावह युद्धाची आठवण होते, ते म्हणजे कारगिल युद्ध. याच कारगिल युद्धात जखमी जवानांना तात्काळ सेवा देऊन अनेकांचे प्राण वाचविणारे भारतीय सैन्य दलातील कर्नल डॉक्टर राजेश अढाऊ हे एक व्यक्तिमत्व आहे. डॉक्टर राजेश अढाऊ हे मूळचे तळेगाव श्यामजी पंत येथील आहे. आज ते साऊथ आफ्रिका देशात सेवा देत आहे. कारगिल युद्धातील वीर आणि भारतीय सैन्याचा एक प्रतिष्ठित वैद्यकीय अधिकारी म्हणून ते परिचित आहेत. 1999 मधील कारगिल युद्धाच्या वेळी ते तेव्हाचे कॅप्टन होते आणि 13 जम्मू आणि काश्मीर रिफल्स या रेजिमेंटचे रेजिमेंटल मेडिकल ऑफिसर RMO म्हणून कार्यरत होते. त्यांनी जखमी जवानांना त्वरित प्राथमिक उपचार दिला, ज्यामुळे 97 जखमी जवान वाचले. त्या युद्धाच्या भयावह स्थितीत देखील डॉक्टर राजेश सैनिकांना सांगायचे, "तुम्ही सहज श्वास घेत राहा, मी इथे पोहोचतो." या वक्तव्याने त्यांचे धैर्य आणि निष्ठा अधोरेखित होते. अशातच पराक्रमी वीर अधिकारी असलेले डॉक्टर राजेश अढाऊ यांच्यासोबत आमच्या विदर्भ मतदारने थेट संवाद साधला. स्वातंत्र्यदिनी जाणून घेऊया कर्नल डॉक्टर राजेश अढाऊ यांची प्रतिक्रिया.
देशातील संपूर्ण नागरिक आज 78वा स्वातंत्र्य दिनाचा वर्धापन दिन साजरा करत आहेत. जल्लोषाचं आणि अभिमानाचं या देशाप्रती सर्वांचं कर्तव्य म्हणून आपण सर्वजण या जल्लोषात न्हावून निघत आहेत. नक्कीच 15 ऑगस्ट 1947ला देश स्वातंत्र्य झाला आहे आणि ह्याच दिवशी आपण या कार्यक्रमाच्या अंतर्गत Amravati शहरात आता रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि या दरम्यानच आपण एक व्यक्तिमत्व आपल्याला मिळालेलं आहे आणि त्या व्यक्तिमत्वाशी संपर्क करूया. कारगिल युद्धात कर्नलची भूमिका, देशाकरिता आपलं संपूर्ण योगदान राहिलं. एवढंच नव्हे तर कोविडमध्ये सुद्धा महत्त्वाचं योगदान राहिलं. त्यांची सुद्धा जाणूया. सर, आपलं सर्वप्रथम नाव सांगायला.
मी कर्नल राजेश वामनराव अढाऊ. मी इथूनच MBBS केलं अमरावतीमधून आणि सध्या मी कार्यरत आहे आर्मीमध्ये, आर्मी मेडिकल कोरमध्ये. तर आजच्या 15 ऑगस्ट औचित्य साधून तुम्हाला खूप खूप स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा.
79 वर्ष झाले आहे आपल्याला स्वातंत्र्य होऊन आणि या स्वातंत्र्यासाठी आपण खूप सारे आपल्या लोकांचं बलिदान आहे, त्याच्यामध्ये संघर्ष आहे आणि सगळ्या लोकांचा सहभाग आहे. त्या सहभागातून आपल्याला इतकं छान स्वातंत्र्य मिळालं आहे म्हणून आपण हसू खेळू शकतो. त्या अशा स्वातंत्र्याला पुन्हा समृद्ध करायसाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा. आणि एवढंच सांगू इच्छितो की आजचा जो ब्लड डोनेशनचा कॅम्प आहे तो एक छानपैकी देशासाठी समर्पित जे लोकं असतात, ज्यांना ब्लडची आवश्यकता आहे, त्यांच्यासाठी खूप चांगला एक प्रयोग आहे. Thank you.
Sir.